हे प्रशिक्षण कधीपासून चालू आहे?
हे प्रशिक्षण 20/12/2024 ते 27/12/2024, 8 दिवसाचं प्रशिक्षण शिबिर आहे.
कशाच्या आधारे आहे प्रशिक्षण, म्हणजे कशासाठी?
हे उजळणी प्रशिक्षण आहे की जे बेसिकमध्ये शिकलेले त्याचं आपलं रिव्हिजन व्हावं ह्या उद्देशाने हे उजळणी प्रशिक्षण ठेवलेलं आहे.
बरं. विचारा त्यांना. तुम्ही विचारा.
याच्या मागचा उद्देश काय नेमका प्रशिक्षण घेण्याचा?
या प्रशिक्षणाचा उद्देश, उजळणी प्रशिक्षणचा उद्देश आहे की ज्या वेळेस हे होमगार्ड ड्युटीला जातात आणि ड्युटीला धैर्यसच असेल किंवा इतर काय कार्य असेल किंवा रायफल ड्रिल असेल किंवा रायफल कशी घेऊन चालायची किंवा तेच चल कसं करायचं, हे त्यांच्यावर थोडासा बेसिक कॅम्प झाल्याच्या नंतर त्याच्यावर थोडा गंज पकडलेला असतो, तो साफसूफ करण्यासाठी ह्या उजळणी प्रशिक्षण घेण्याचा उद्देश आहे.
बस बस.
आज या ठिकाणी आपल्या केज शहरामध्ये होमगार्ड संघटनेचं या ठिकाणी उजळणी प्रशिक्षण चालू आहे. हे उजळणी प्रशिक्षण आपल्या जिल्ह्याचे अप्पर पोलीस जिल्हाध्यक्ष माननीय श्री सचिनजी पानकर साहेब यांच्या आदेशानुसार व या होमगार्ड संघटनेचे केंद्रनायक श्री सुरेशजी झवेरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली या केज शहरामध्ये, आपल्या बीड जिल्ह्यातील केज शहरामध्ये जिल्हा परिषद हायस्कूल या ठिकाणी एक 8 दिवसाचं प्रशिक्षण या होमगार्ड संघटनेचं घेण्यात आलेलं आहे. आणि हे प्रशिक्षण सर्व होमगार्डना जी काही त्यांची थोडी बहुत म्हणजे ढिलाईपणा झालेला असतो त्यांच्या शारीरिक ह्याच्यामध्ये, तो त्यांच्या तंदुरुस्त होण्यासाठी किंवा त्यांना ती बार बार धरण्यासाठी, म्हणजे ज्यांना की पहिल्यांदा प्राथमिक प्रशिक्षण दिलेलं असतं, ती प्राथमिक प्रशिक्षणावर नंतर अजून त्यांना ती म्हणजे म्हणतात ना की पुन्हा त्याच्यावर काय काय करायचं, म्हणजे मागं तू काय शिकलाच हे पुढं ही करण्यासाठी ही प्रशिक्षक वर्ग श्री घोलप सर, यानंतर आपले वाघमारे सर या ठिकाणी बीडहून येऊन आमच्या या के शहरामध्ये, मी के शहराचा होमगार्ड संघटनेचा तालुका समादेशक या ह्याने या दोघांनी जे काही या ठिकाणी प्रशिक्षण घेतलं आहे, तसेच पवार साहेब यांनी आज बीडहून येऊन या ठिकाणी रायफलचं पूर्ण काही या आमच्या होमगार्ड्सना चांगलं मार्गदर्शन करून त्याची माहिती पुरेपूर दिली व रायफल ड्रिलची या ठिकाणी त्यांनी एक चांगल्या पद्धतीनं सराव घेतला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि तसंच ह्या दोघांनी 8 दिवस आमच्या या ठिकाणी प्रशिक्षण ठिकाणी सर्व होमगार्ड्सना चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिल्याबद्दल घोलप सर व वाघमारे सर यांचं बी खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
हाँ, अभी बगल शस्त्र होगा, डायरेक्ट बगल शस्त्र होगा. गुड बगल शस्त्र.
त्यांचं लक्ष नाही ग्राउंडवर, फक्त पुतळ्याचं इथं लक्ष बाहेर आहे.
गुड बाजू शस्त्र. 1 2 3. गुड बगल शस्त्र. गुड बाजू शस्त्र. 1 2 3. गुड बगल शस्त्र. 1 2.
कशाला आणलं रे?
गुड बगल शस्त्र. 1 2 3. आधी शस्त्र होगा. गुड बगल शस्त्र. 1 2. गुड बाजू शस्त्र. 1 2 3. बगल शस्त्र. 1 2. बाजू शस्त्र. 1 2 3. अभी डायरेक्ट सलामी शस्त्र होगा. गुड सलामी शस्त्र. 1 2 1 1 1 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1. गुड धैर्य से एक फाइल बंद. 1 2 1. धैर्य से, धैर्य से. 1 2 चल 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 चल. 1 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1. जोरात जोरात. 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1. गुड. बस तीन फाईल बंद.